मुक्ताईनगर येथील रामरोटी आश्रमातून पदयात्रेचे धुपेश्वरसाठी प्रस्थान. मुक्ताईनगर येथील रामरोटी आश्रमाच्या माध्यमातून धुपेश्वरसाठी जाण्याचे दिंडी सोहळ्याचे 17 वर्षे आहे. मुक्ताईनगर आश्रम पदयात्रा ही मुक्ताईनगर, खामखेडा, पूर्णफाटा, सुकळी, सोमनगाव, डोलारखेडा, चिंचखेडा बुद्रुक, वडगाव अशा पद्धतीने वडगाव या शिव मंदिरावर दिंडी मुकामाला असते. तिसऱ्या सोमवारला वडगाव ते निमखेडी बु इच्छापूर आणि धुपेश्वर अशा पद्धतीचा 2 दिवसाचा दिंडी धुपेश्वरला पाहचते. धुपेश्वरचे पुजारी विठ्ठलहरी महाराज, रामभाऊ पुजारी बाबा व पुंजाजी बाबा शिवकृपेने परंपरेनुसार अखंड सेवा दिंडीच्या माध्यमातून होत आहे. रामरोटी आश्रमाचे सदस्य किरण भाऊ महाजन, गोपाळ भाऊ पाटील, बाहुबली महाराज, रतिरामजी महाराज, अनिलजी महाराज, भाऊलाल महाराज, सीताराम महाराज सर्वांचा हातभार या दिंडीला असतो. शिवमहिमागात भजन कीर्तन हरिपाठ घेऊन धुपेश्वरचे दर्शन तिसऱ्या सोमवारी उत्साहाने होत असते. या दिंडी पदयात्रेत उत्तम महाराज, भाऊलाल महाराज, प्रकाश महाराज, सुरेश महाराज, मधुकरजी महाराज, चैतन्य महाराज, गोपाळ महाराज, मधुकरजी पाटील महाराज आदी सुद्धा गजरांसह सहभाग घेतात. मधुकर भोई, Divya Maharashtra News, मुक्ताईनगर.
किती वर्षापासून दिंडी सोहळा जो पदयात्रा असते मुक्ताईनगर ते धुपेश्वर?
दिंडीची सुरुवात 17 वर्षापूर्वीपासून संत रामभाऊ पुजारी बाबा यांच्या आशीर्वादाने आणि पवित्र मुक्ताई आईसाहेबाच्या भूमीमध्ये गुरुच्या आशीर्वादानं आम्हाला हे भाग्य लाभलं की बा दिंडी रामरोटी आश्रमामार्फत सतत 12ही महिने कार्यक्रम चालू असतात. मुक्ताईनगरमध्ये पहिली संस्था म्हणजे आपली रामरोटी आश्रम, त्यानंतर बाकीच्या संस्था झाल्या असतील. आईसाहेबाचा सोहळा झाला अशी म्हणजे कशाचा, पंढरपूरच्या दिंडीचा. पण सुरुवात रामभाऊ पुजारी बाबाच्या संस्थेनं गोरगरिबांसाठी भूखे को रोटी, प्यासे को पाणी, लंगडे को काठी और प्रेम असा पंचसूत्री काम कार्यक्रमावर आपला हा रामरोटीचं काम चालू आहे, कार्य चालू आहे. सर्व अबब रवींद्र हरणे महाराज, आमचे रतिराम महाराज खामखेड्याचे यांच्या मार्गदर्शनाखाली सतत अहोरात्र म्हणजे आश्रमाचं काम चांगल्या पद्धतीनं सर्वांच्या सहकार्यानं चालू आहे आणि महादेवाची कृपा धुपेश्वर.
गुरुमाऊलीची कृपा, शेगावच्या गजाननाची कृपा आणि विशेष म्हणजे शिवशंकर भाऊ जे कर्मयोगी होते शेगावचे, त्यांच्या विचारावर आम्ही कार्य करून राहिलो. म्हणजे आम्ही शेगाव होणार नाही, पण त्यांच्या विचाराला काही पैसा लागत नाही. त्यांच्या विचारावर या संस्थेचं वाटचाल चालू आहे. आमचे पटेल सर, त्यांना म्हणजे बाहुबली म्हणूनच मी करतो, एवढी ते सेवा करतात आश्रमाची, स्वयंपाकाचं, आणि सर्वांच्या सहकार्याने, मुक्ताईच्या आशीर्वादाने हे कार्य चालू आहे. असं सर्वांचं प्रेम राहो हीच
प्रभूचरणी
प्रार्थना.
भोलेनाथ महाराज की जय.